खर तर या ठिकाणी मला म्हणावेसे वाटते की वारंवार आमच्या महापुरुषांचा अपमान होत आहे. दादा जय भीम. नाही नाही दादा, मी काही घेत नाही. नाही नाही, अहो दादा, तुम्ही महापुरुषांचे विचार माझे ऐकतायत, हीच खूप मोठी गोष्ट आहे. धन्यवाद दादा. दादा, आपलं नाव काय आहे?
नवनाथ ज्ञाना कांबळे.
खर तर नवनाथ दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्यात. खर तर त्यांना महापुरुषांचे विचार पटले आहेत. खर तर आज जे काही घडतंय यावर मला म्हणावेसे वाटते, कुणी लाच दिली व कुणी लाच घेतली, कुणी लाच दिली व कुणी लाच घेतली, हे आम्हा भारतीयांना विदेशी मनुवादी लोकांनी सांगण्याची गरज नाही. या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्टेजवरून मी व्हिडिओ देखील रेकॉर्ड होत आहे, या स्टेजवरून मी हे सांगते त्या मनुवादी लोकांना. खर तर वारंवार महापुरुषांचा अपमान, बाबासाहेबांचा अपमान होत आहे, शिवरायांचा अपमान होत आहे. खरं तर त्या मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात मी आवाज उठवते आणि आपणा सर्वांना जागृत करण्याचं काम करत आहे. आपण सर्वांनी मला पाठिंबा द्यायला हवा, महापुरुषांच्या विचारावर चालायला हवं आणि बाबासाहेबांचं स्वप्न होतं भारत पुन्हा बुद्धमय व्हावा. मैं आप सब.